क्षत्रिय लपून बसत नसते, लक्षात ठेवा. दाता घरात जर दारात कोणी याचक मागण्याकरता आला तर दाता घरात लपून बसत नाही. पट्टी मागायला लोक आले आणि घरचं मनुष्य बायकोला म्हणाले, त्याला सांग मी घरी नाही. कोणाला? बारकं पोरग होतं तिथं, बायकोला बरोबर सांगितलं असतं मला घरी नाही म्हणून. बारकं पोरग आलं, मामा आमचे पप्पा म्हणाले मी घरी नाही म्हणून सांग. अरे दाता, अरे आजही पट्टी द्यायची, उद्याही पट्टी द्यायची, देऊन द्यायची, मग कशा करता याचा करता बाहेर घेऊन नाही कशा करता तीन तीन चक्र मारायला लागतं ते? देऊन टाका, देऊन टाकायचं, काय करते? गावाला गेली का म्हणजे सगळ्या, म्हणजे जर नाही गेली तसं जर एखादा माणूस सापडलं मग आधी त्याची घ्या म्हणून ना. असल्या लोकांच्या अगोदर घरी जात जाऊ नका, नाही तर सप्ती बंद पडते. द्यायचीच नसते. दाता याचक आल्यानंतर मागण्याकरता आल्यानंतर लपून बसत नसतो. आणि क्षत्रिय जर वेळ प्रसंगी जर ओढवली ना तर क्षत्रिय लपून बसत नव्हतो. त्याच्यावर वेळ आली ना, समाजावर जर वेळ आली ना, तो रस्त्यावर उतरत असतो. त्याचं नाव क्षत्रिय. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या लढाया केल्या ना, त्यांच्यावर एकट्यावर आलेलं संकट नाहीये, राष्ट्रावर आलेलं संकट आहे. आणि ते संकट निवारण करण्याकरता छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर आले. त्याचं नाव क्षत्रिय. आणि म्हणून तशी प्रसंग अभिमन्यूला हाक मारली. पाची पांडव घरी नाहीत. अभिमन्यू म्हणला, जर मी क्षत्रिय असताना घरात लपून बसायला माझ्या हातात बांगड्या आहेत का काय? अभिमन्यूला चक्र भेदता येत होतं. अभिमन्यूला चक्र भेदलं, बाहेर यायचं माहित नव्हतं. अभिमन्यू खाली पडला आणि त्यावेळी जयद्रथाने मारलं. मारलं तर मारलं, क्षत्रियाने युद्ध करत असताना लाथ मारायची नाही असं शास्त्र आहे. आणि त्यातले त्या जिवंतपणी जर मारली तर काय हरकत नाही, पण मरण पावल्यानंतर लाथ मारायची नाही असा अपराध आहे. नेमकी जयद्रथानं लाथ मारायची कोणाला? अभिमन्यूला. महाराज ही गोष्ट कळली अर्जुनाच्या सुभद्रेने. आणि मग ती सुभद्रेनं दारामध्ये दोन्ही चौकटीला अशी हात लावून उभी राहिली. अर्जुना घरात यायचं नाही. पहिल्यांदा सुभद्रेनं अर्जुनाला अडवले. अर्जुन म्हणला, झालं काय? त्यावेळेस सुभद्रेची भाषा आहे, विकळ पडता माझे किशोर, जयद्रथे दिदला लत्ता प्रहार. माझं लेकरू जमिनीवर थारातीर्थ पडलेलं असताना जयद्रथाने लागताय म्हणून मारलं. हे क्षत्रियाचा नियम आहे का? असा जयद्रथ अत्याचारी आहे, माझ्या बाळावर त्यांनी शस्त्र चालवलंय, त्याचं मला दुःख नाही, तो क्षत्रिय आहे, वीरगतीला प्राप्त झालाय, पण क्षत्रियाचा धर्म विसरलाय जयद्रथ, त्याला शिक्षा झाली पाहिजे तरच घरात यायचं नाही तर यायचं नाही. त्यावेळेस अर्जुनाने शपथ घेतली. आता बारकाईने ऐका. हे पहा सुभद्रे, मी क्षत्रिय म्हणून तुझ्या समोर शपथ घेतो, सूर्य अस्तमानाला जाईपर्यंत जयद्रथ तरी मारील, नाही तर स्वतः तरी अग्निकाष्ठ घेऊन स्वतः आत्महत्या करेल. जयद्रथाचा शोध घेत अर्जुन निघाला. जयद्रथ कौरवानं लपवून ठेवला. कुठे ठेवला मला माहित नाही, मी होतो माझ्या. जयद्रथ लपवून ठेवल्यावर सूर्य अस्तमानाला जाताना सुद्धा जयद्रथ सापडत नाही. हताश होऊन अर्जुनाला, अर्जुनाने स्वतःची चिता स्वतः रचली आणि स्वतःची चिता स्वतः रचल्यावर अर्जुनाने प्रदक्षिणा चालू केल्या. कशाला? अग्नीला. भगवान श्रीकृष्ण आले. भगवान श्रीकृष्ण म्हणजे अर्जुन माझ्या या युद्धाचा मुख्य आणि अर्जुनच जर गेला तर मग युद्ध करू कोणाच्या जीवावर आणि कोणासाठी करायचं? भगवान श्रीकृष्ण तिथं आले ना, अर्जुनाला म्हणले काय काय करायला? म्हणजे असं असं झालं, तर मी शब्दाचा पक्का आहे, मी आता आत्महत्या करतो. आत्महत्या कर म्हणले, पण क्षत्रियाचा धर्म काय? कोणतंही कार्य करत असताना वीरगतीला प्राप्त होत असताना क्षत्रियाच्या हातात जर शस्त्र राहिलं तर तो क्षत्रिय महान योद्धा आहे असं सिद्ध होतंय. शस्त्र बाजूला ठेवलंच नाही आणि चक्र प्रदक्षिणा करतो बरोबर नाही, धनुष्य हातात घे. आणि मग तेव्हा अर्जुनाने धनुष्य हातात घेतला, बाण हातात घेतला आणि बाण लावला, कानापर्यंत दोरी ओढली आणि तीन प्रदक्षिणा झाल्यावर नंतर तिसऱ्या प्रदक्षिणा कौरव म्हणले दिवस मावळला, आता आपल्याला अर्जुन मेलेला पाहायचा आहे. 6:30चा दिवस मावळायचा, 4:30 वाजता सुदर्शन चक्र लावलं होतं देवाला दिवसाला. किती वाजता? 4:30 वाजता सुदर्शन चक्र लावलं. अंधकार झाला आणि अंधकार झाल्यावर भगवान श्रीकृष्ण त्या अर्जुनाच्या प्रदक्षिणा तीन पूर्ण झाल्यानंतर हे कौरव बघत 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 आले. म्हणजे आता हे आपल्याला मारायला म्हणलं बसला होता, हेच मरते पाहायला चला, लाईव्ह बघू लाईव्ह. आणि तो जयद्रथ आला. जयद्रथ म्हणला मला मारतो म्हणला, मला माझ्यासमोर राख होणार, आता मला पुढे होऊ द्या म्हणला. जयद्रथ असा पुढं आला आणि पुढं आल्यावर भगवान श्रीकृष्णानं जे सूर्याला काय लावलं होतं, सुदर्शन चक्र लावलं होतं, त्या सुदर्शन चक्राला म्हणजे जरा परत या. ते चक्र परत आलं, पुन्हा उजेड झाला, सूर्य एकदम प्रकाश पडला बरोबर. हे कौरव गडबडले आणि मग भगवान श्रीकृष्ण म्हणजे अर्जुना तो जयद्रथ आणि तो सूर्य. आणि म्हणून अर्जुनानं ती दोरी ओढलेली सगळी सोडली की जयद्रथाचं मुंडकं उठलं. अजून त्याच्यातलं एक शास्त्र सांगू का, जयद्रथाचं मुंडकं जर खाली पडलं तर ज्यानं मारले तो मरणार होता. आणि म्हणून अर्जुनानं सांगितलं, भगवान श्रीकृष्णानं सांगितलं की मुंडकं खाली पडू देऊ नको, खाली अशा जागेवर पडायचे आपल्याला, एका बाणात दोन मेले पाहिजे. म्हणजे कुठं पडायचं तो माहीत नाही, मी सांगतो बरोबर नियोजन केले पुरुष. बाणा माग बाण, बाणा माग बाण, बाणा माग बाण. समुद्राच्या किनाऱ्यावर, समुद्राच्या तीरावर जयद्रथाचे वडील तप करीत बसले होते. त्याच्या हातात जाऊन जयद्रथाचं मुंडकं पडलं. बाप आहे खरा.
काय भूमिका? अर्जुन प्रतिज्ञेचे प्रती म्या दिवसा लपविला गभस्ती, जयद्रथा लावून ख्याती, सुभद्रापती वाचविला, मग तो होणे दिशी. आड घाली सुदर्शन. हो. भगवंताने जे शस्त्र धारण केले ना, भक्तावर वेळ आल्यावर शस्त्र धारण केलं. असं नाही शस्त्राची गरज काय? अर्जुनच जर गेला असतं तर काय करायचं? आणि भगवंताने त्यावेळी सुदर्शन हातात घेतलं. मग तो होणे देशीन आड घाले सुदर्शन. बसलेले माणसं म्हणतील की बाबा, नेमकं भक्तावरच अशी वेळ कशी येते? सोन्याची परीक्षा आहे, लोखंडाची परीक्षा नाही. विठाला विठाला.